जय श्री लक्ष्मीनारायण नमः. मी आज खूप छान गमतीचा विषय घेऊन आलेला आहे. तो विषय म्हणजे सासू सुनाचं भांडण. आ हा गमतीशीरच व्हिडिओ म्हणावा लागणार आहे. गणप गम गमतीशीरच हा विषय म्हणावा लागणार आहे, कारण प्रत्येकाच्या घरोघरी हा विषय चालू असतो. हं? घर म्हणजे मातीच्या चुली असणार, भांडे असणार, आवाज येणार, हे असं म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा सासू हाच मुळामध्ये शब्द आहे की सासू कितीही सासूने आई बनण्याचा प्रयत्न केला तर कुठंतरी तिला एवढी चूक होती आणि तिला पुन्हा हे सासू हे नाव येतच. हां, आणि सुनेनी कितीही मुली मुलगी होण्याचा प्रयत्न केला तर कुठंतरी थोडीशी चूक तिच्याकडनं होती आणि सून हे नाव ते पुढं येतच. हां, ह्याच्यामध्ये होतं काय माहिती आहे का, या दोघींमध्ये पूर्ण घर जे आहे ना ते निगेटिव्ह विचारांमध्ये जाते. थोडा वेळ का होईना त्रास होतो, घरात सर्वांनाच होतो, कोणाला नाही असं नाही, एक जणाचं नाव घेता येत नाही. परिवार म्हणजे घरामध्ये सर्वांनाच त्रास होतो. हं? आणि ते कशामुळं होतं, फक्त आपल्या इच्छा आणि आकांक्षा यामुळं अशा गोष्टी प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या घडतातच. आ कसं आहे माहिती आहे का, सुने सासू हे पहिल्यांदा नाव येतं, कारण ती मेन व्यक्ती असते ना घरातली, त्यामुळं सासू हे पहिल्यांदा नाव येतं. आता कसं सासूचे कसं इच्छा असतात की आपल्या सुनाने आपल्या म्हणण्याप्रमाणे वागावं. आपण जे पूर्वी केलेलं आहे ना त्याच्यापेक्षा आत्ता तिला भरपूर चांगल्या गोष्टी घरामध्ये मिळतात आणि तिने आत्ता आपल्या म्हणण्याप्रमाणे वागले पाहिजे. मी हे केलं होतं पूर्वी, मी ते केलं होतं पूर्वी, हे सुख नव्हतं मला, ते सुख नव्हतं, तरीसुद्धा आम्ही मुलं असे सांभाळले, आम्ही एवढं कष्ट केलं, आम्ही एवढे वाजता उठत होतो, आम्ही तेवढं काम करत होतो. बरोबर आहे ते सगळं तुमचं सासूचं पण बरोबर आहे. तुमच्या काळामध्ये ते दिवस होते, ते तुम्ही भोगले, तुम्हाला संसार करायचा होता मुळं त्यामुळं तुम्ही ते सगळं सहन केलं आणि इथपर्यंत तुम्ही संसार इथपर्यंत घेऊन आलेले आहात. आणि आत्ता तुमची मुलं मोठी झालेली आहेत आणि तो तुमचा संसार तुमची सून सांभाळत आहे. मग आता तुमच्या सुनाबद्दल अशा अपेक्षा असतात की तिनेही तसं केलं पाहिजे, तर ती करू शकत नाही. आता जमाना वेगळा आहे, बदललेला जमाना आहे, पूर्ण काही गोष्टी वेगळ्या आहेत. काय आता कसं पूर्वी कसं आपल्या मिस्टरांना जर वीस तीस हजार रुपये जर पेमेंट असला तर आत्ता यांच्या मालकांना जवळजवळ ऐंशी नव्वद एकपर्यंत पेमेंट असतो. जर पूर्वी जर तुम्हाला दहा हजार रुपये जर पगार असला तर आता कमीत कमी हिच्या मालकांना तीस हजार तरी पगार आहे. आ खर्चही तेवढा वाढलेला आहे, जबाबदारी बी तेवढे आहेत, बरोबर आहे. त्यामुळं आहेत ना आपण आहे ना ती सून काय करते याच्याकडे लक्ष, ती तिच्या पद्धतीने तिचा संसार करते, आपण आपल्या पद्धतीने संसार आपला केला ना, मग आता ती तिच्या पद्धतीने तिचा संसार करते. आपल्याला एवढंच पाहिजे की आपल्याला वेळेवर जेवण, नाश्ता वगैरे. शेवटी एकदा सून आल्याच्या नंतर आपलं जीवन राहतच काय, जीवन संपवायचं नाही, आपण पॉझिटिव्ह जेवण ठेवायचं, आनंदी राहायचं. पण आनंद हा आपण ती चांगली वागली तर आपल्याला आनंद मिळेल, ह्याच्यात नाही आनंदी राहायचं. आपल्याला काय आवडतं, आपल्याला कोणत्या गोष्टींमध्ये छंद आहे, तो छंद शोधायचा आणि त्याच्यामध्ये आनंद घ्यायचा आपण. आणि या संसारामधनं आता आपण डिस्चार्ज घ्यायचा आणि सुनाकडं हा संसार देऊन टाकायचा. सून तिच्या पद्धतीने सगळं करते, ती तिच्या पद्धतीने सगळं करायला लागली ना मग काही वाद, तिने काम करू या ना करू, हं? शेवटी कसं जेवणाच्या वेळेस तिला आपण जेवण दे म्हणायचं, ती बरोबर जेवण देते. आज जर नाही नसला तिच्याकडनं स्वयंपाकाला, आज जर उशीर झाला असला तर उद्या बनवून देईल ते स्वयंपाक लवकर. हां, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींकडं सुनांचे आपण लक्ष द्यायचं नाही. आणि सुनाचं पण कर्तव्य आहे की सासू सासऱ्यांनी बरेच वर्ष झाले त्यांच्या संसारामध्ये बरेच सुख दुःख, वाईट दिवस, चांगले दिवस बरेच त्यांनी पाहिलेले असतात. आणि आता त्यांना कुठंतरी थोडीशी सुखाची अपेक्षा असते. त्यांचं सुख म्हणजे एवढंच असतं की आपल्या सा सुनेने आपल्याला वेळेवर जेवण देणं, वेळेवर जे काय आहे त्या गोष्टी विचारणं. काय होतं हो थोडंसं आपल्या आईवडिलांसारखे आहेत ते, द्यायचं थोडंसं वेळेवर जेवण. किंवा उशीर होणार असला तर सांगायचं तिला की आई किंवा पप्पा थोडासा उशीर होणार आहे, थोडा वेळ थांबा. हं, किंवा जेणेकरून तुमच्या घरात कोणी कामगार असले तर त्यांना सांगायचं वेळेवर दे ह्यांना. आणि तुम्हाला क जर कामगार घरामध्ये असले तर थोडासा वेळ द्यायचा, त्यांना विचारायचं आई तुम्ही जेवले का, पप्पा तुम्ही जेवले का. या अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये थोडासा आनंद घ्यायचा. त्यांनी पण खूप त्यांच्या जीवनामध्ये दुःख सुख बघितलेलं असतं, त्यामुळं त्यांना वाटत असतं की आता थोडंसं सुख मिळावं. आणि तुम्हाला तुमचं नवीन आयुष्य पाहिजे करायची असते सुरुवात, त्यामुळं तुम्हाला वाटतं की मला थोडासा मोकळा वेळ मिळावा. हे तुम्ही दोघींनी एकमेकींना समजून घेतलं ना सगळं काही ठीक होतं.
आणि सगळा परिवार आपला सुखी आणि समाधी राहतो. टेन्शन येत नाही, दुःख येत नाहीत, निगेटिव्ह विचार डोक्यांमध्ये येत नाहीत. निगेटिव्ह विचार आला की आपल्या दोन्हीही पार्टीला काहीही त्रास होत नाही. काही त्रास नाही झाला की आपल्या डोक्यात चांगले पॉझिटिव्ह विचार आले की सुख हे आपल्याला आपोआप हळूहळू येत राहतं. त्यामुळं दोघीही सासूनांनी जरी दोघींकडनं काही जरी चुकलं तर पटकन समजून घ्यायचं. शेवटी कसं असतं, आई आपल्या मुलांना पण रागवतीच की हो, हां, मुलीला म्हणा मुलांना म्हणा रागवतीच की, मग ते नंतर मुलांना बोलतीयच ना, मुलं पण तिला नंतर बोलतातच ना. आणि आईला सुद्धा सांगते की आपली मुलं आपल्याला उलटं बोलतातच की, कुठं ते सुनाचं मनावर धरून बसायचं. त्यामुळं दोघींनी पण समजून घ्यायचं. त्यामुळं इतरांना त्रास कोणालाही घरामध्ये होणार नाही आणि दोघीही आनंदी राहायचं. जर तुम्हाला खरोखरच जर माझा व्हिडिओ जर आवडत असेल किंवा याच्या पुढचे पण माझे व्हिडिओ जर तुम्हाला ऐकायला जर असं आवडत असेल तर व्हिडिओला न नक्की लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, जेणेकरून मलासुद्धा आनंद मिळेल चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. नमस्कार.